शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहे इथं आंबेजोगाई तालुक्यातला हा अकोल्याचा प्लॉट. हे पानं जर आपण सगळे निरीक्षण जर घेतले, सगळेच पानं जर असे थोडंसं इकडं जर दाखवलं, बघा हे सगळं चरपटल्यासारखं आणि पानं सगळी जे आहे ते आपल्याला पाहतोय आपण, हे सगळी स्कॉर्चिंग आली, हे पानं सगळे जळून गेलेले आहे. इथलं सगळं हरितद्रव्य जे आहे ते नष्ट झालेलं आहे. इथंही पहा आपण, हे सगळे पानं जे आहे ते म्हणजे याच्यामध्ये स्कॉर्चिंगचा जो आहे तो ॲपिरन्स आलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे पानं कडा जे आहे ते पूर्णपणे ह्या असं जळाल्यासारखा हा ॲपिरन्स आलेला आहे. इथं सुद्धा आपण जर बघितलं सगळं, तर हे प्रमुख कारण ह्याचं जे आहे ते आपण ज्यावेळेस शिफारस केलेली असते त्याच्यापेक्षा जास्त जे आहे ते निविष्ठा आपण वापरतो. जसं की इथं एक फवारणी झाली होती मागच्या 15 दिवसाखाली, तर फवारणी काय झाली होती तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रेड 2चं सूक्ष्म अन्नद्रव्य जे मार्केटमध्ये लिबरल नावाने येतं किंवा चिलमिक्स कॉमी नावाने येतं, किंवा आता इथं हे जे फवारलं होतं तर ते मल्टी मायक्रोन्युट्रिएंट घेण्यात आलेलं होतं. आणि मग हे मल्टी मायक्रोन्युट्रिएंट घेताना त्याचं प्रमाण आहे हार्डली 2 ते 3 मिली किंवा हार्डली 5 मिली पस्तूर जास्तीत जास्त प्रति लिटर पाणी. मात्र इथं वापरत असताना शेतकरी महोदयांनी 15 लिटरच्या पंपाला 200 मिली याप्रमाणे जे आहे ते त्याचं वापर जो आहे तो झालेला. आणि मग हे अशा पद्धतीनं म्हणजे वापर झाल्यामुळं इथं जे आहे ते अशा पद्धतीनं सगळे पानं जे आहे ते सगळी जे आहे ते इथं व्हिडिओ चालू हां, तर सगळे जे आहे ते पानं अशा पद्धतीनं झालेले. तर सांगायचा उद्देश हाच आहे की आपण प्रमाणाच्या बाहेर कुठलंही जे काही निविष्ठ आपण वापरतोय तर ते प्रमाणाच्या बाहेर घेऊ नये, अन्यथा अशा पद्धतीनं जे आहे ते आपलं ते नुकसान होतं. दुसरा विषय, ऊस हे खूप स्टर्डी पीक आहे, त्याच्यामुळं असा जर काही आपल्याला निदर्शनास आलं तर ह्याच्यासाठी म्हणून परत ह्याला रिकवर करण्यासाठी वेगळं काही करावं का, तर अजिबात करायची काही गरज नाही आहे. बरेच लोक काय करतात, बायोविटा किंवा बायोझाईमसारखं किंवा आणखीन बरेच असे टॉनिक्स जे आहे ते घेतात, सागरिकासारखं सीवीड एक्स्ट्रॅक्ट असं काही घेतात. हे इथं घ्यायची गरज नाही. का घ्यायची गरज नाही? आता बघा 15 दिवस झालेले आणि हा जर आपला हा सगळा वाढता भाग जो काही आहे ह्या ऊसाचा, नवीन आलेले सगळे पानं जे आहेत ते एकदम फ्रेश आहेत कुठले बी. आता इथं पण हे खालचे जुनेच पानं ज्याच्यावर औषधाचा अंश पडलाय तर हेच फक्त करपून गेलेत, हेच पानं फक्त जुने पानं करपून गेले. पण नंतर जे काही आलेले पानं आपण जर बघितलं, हे बघा हा सगळा भाग जर बघितला तर एकदम असे हे मधी येत असलेले पानं एक उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने एकदम ग्रीनरी असलेले आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची स्कॉर्चिंगचा ॲपिरन्स नसलेले हे पान आहे. त्याच्यामुळं ह्याच्यासाठी वेगळा आता परत खर्च करायची बसायची गरज नाही. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की प्रमाण जे काही दिलेलं आहे, म्हणजे आपण एखादं वॉटर सोल्युबल खत असेल तर 5 ग्राम प्रति 1 लिटर पाणीपर्यंत ते आहे. पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार जे आहे ते डोस बदलत असतात. मात्र आता एवढा 6-7 कांड्याचा ऊस आहे ना, अशा ठिकाणी आपण 200-200 मिली जे आहे ते म्हणजे प्रमाणाच्या अति दुप्पट ते त्याचा वापर झाला आणि त्याच्यामुळं हे नुकसान झाले. तर हा व्हिडिओ आपण काढायचा उद्देशच आहे की हे असं जर नुकसान आपलं होऊ द्यायचं नसेल आणि अशा पद्धतीनं पिकाला ताण पडून जे काही आपलं होणारं नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण दिलेला प्रमाण जे आहे त्याच प्रमाणात आपण मायक्रोन्यूट्रिएंट असेल किंवा इतर कुठल्याही निविष्ठा जे आहे ते वापराव्यात, प्रमाणापेक्षा जास्त त्या वापरू नयेत. ही एक जे आहे ते आव्हान जे आहे ते नॅचरल शुगरच्या माध्यमातून आपण करतो.